नमस्कार, मी गुरुकुल वृत्तनिवेदिका प्रतीक्षा कांबळे, दहावी तुकडी ब. आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. जैन गुरुकुलचा आदित्य राऊत ट्रॅडिशनल योगासन स्पर्धेत प्रथम, सहा विद्यार्थ्यांची विभागीय स्पर्धेत निवड. सोलापूर महानगरपालिका जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय सोलापूर अंतर्गत शालेय योगासन स्पर्धा राजीव गांधी इंडोअर स्टेडियम येथे संपन्न झाला. यामध्ये श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात आदित्य राऊत नववी ड याचा प्रथम क्रमांक, पवन पाटील दहावी क याने पाचवा क्रमांक, तर एकोणीस वर्षाखालील मुलांच्या गटात हर्ष पवार दहावी ब याने द्वितीय क्रमांक व प्रथमेश गायकवाड दहावी क याने पाचवा क्रमांक मिळवला आहे. चौदा वर्षाखालील मुलांच्या गटात सातवीतील अर्णव महाले याने पाचवा क्रमांक व अर्पिता मानेने चौथा क्रमांक प्राप्त केला. या सर्व सहा विद्यार्थ्यांची करमाळे येथे होणाऱ्या पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यां त्यांना प्रशालेतील क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित, क्रीडा शिक्षक सुभाष उपासे व प्रसन्न काटकर यांनी मार्गदर्शन केले. वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी व विश्वस्त मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे व प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे अभिनंदन केले.